नमस्कार, तर आज मी बनवणार आहे अगदी अर्ध्या तासात पटकन जेवण. मी ते एक वाटी ब्राऊन राईस घेतले. 2 वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आणि थोडं पाणी घालून 10 मिनटं तसेच ठेवून द्यायचे. मी जिरा राईस बनवते. गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे आणि मी इथे 4-5 काळी मिरी, अर्धा चमचा जिरं आणि 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेत. कुकरमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिरं, काळी मिरी आणि मिरची घालून घ्यायची. त्यानंतर हे जे तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे आणि हे तांदूळ चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. 1-2 मिनटं तांदूळ तेलामध्ये परतायचे आणि मग पाणी घालायचं. मी ते 1 वाटी तांदूळ घेतले तर 2 वाटी पाणी, त्याच वाटीने मी 2 वाटी पाणी आणि परत अगदी थोडंसं म्हणजे पाव वाटी, म्हणजेच मी 2.25 वाटी पाणी वापरलेलं आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकर लावून मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि मी वांग्याचा रस्सा बनवते, तर मी इथे वांगी घेतली आहेत. वांगी चिरून पाण्यामध्ये ठेवून द्यायची म्हणजे ती काळी पडत नाहीत. वांग्याच्या रस्स्यासाठी इथे मसाला बनवायचा आहे. तर मी इथे 2 काश्मीरी मिरची, 4 लवंगी मिरची, खोबरं, शेंगदाणे, 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे आणि 1 चमचा बडीशेप घेतलं आहे आणि थोडेसे खडे गरम मसाले. पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये पहिला शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे थोडे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर खोबरं आणि बाकीचे मसाले घालून घ्यायचे आणि वरून थोडं तेल घालायचं आणि हे मसाले चांगले परतून घ्यायचे. अगदी 1-1.5 चमचा तेल घालायचं आणि मसाले चांगले परतून घ्यायचे.
परत मी फ्राय पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि 1 चमचा राई घालून घेते आणि बारीक चिरलेले आलं आणि लसूण घालून घेतलं आहे. थोडंसं हिंग आणि मग बारीक चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा. मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला फोडणीवरती परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण मीठ घातलं तर कांदा चांगला परतला जातो. भाजलेलं मसालेसुद्धा थंड झालेले आहेत, तर हे थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. कांदा थोडा लालसर होत आलेला आहे. आता मी याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते. मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे मीडियम साईजचं. त्यानंतर 1.5 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळदी पावडर. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता फोडणीमध्ये वांगी घालून घ्यायची आणि वांगीसुद्धा 2 ते 3 मिनटं चांगली फोडणीमध्ये परतून घ्यायची. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. वाटण घातल्यानंतरसुद्धा 2-3 मिनटं वाटण चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर पाणी घालून घ्यायचं. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घातलेलं होतं आणि ते पाणी मी आता वांग्यामध्ये घालून घेतलं आहे. आपल्याला जेवढा पातळ घट्ट रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं.
आणि 7 ते 8 मिनटं झाकण ठेवायचं. वांग्याचा रस्सा शिजलेला आहे. मी झाकण काढलं आहे. आता आपण चेक करूयात वांगं शिजलं आहे की नाही. वांगं चांगलं शिजलेलं आहे. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता. माझ्याकडे संपलेली होती. आपला मस्त वांग्याचा रस्सा तयार झालेला आहे. मी कुकरसुद्धा ओपन करते. आपला जिरा राईससुद्धा चांगला बनलेला आहे, मोकळा आणि सुटसुटीत. तुम्ही अशा प्रकारे वांग्याचा रस्सा नक्की करून बघा, खूपच टेस्टी बनतो. मस्त जिरा राईस, वांग्याचं रस्सा, पापड आणि करवंदाचं लोणचं असं जेवण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच भारी लागतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.